तर मतदान करणं फार गरजेचं आहे. दिनांक 26 एप्रिलला अकोल्यामध्ये मतदान झालंच पाहिजे असं RRC नेटवर्कचं आव्हान असेल. तुमच्या आजूबाजूला जे गरजू लोक आहेत त्यांना सुद्धा तुम्हाला प्रेरणा द्यायची आहे, मोटिवेट करायचं आहे, कारण मतदान करणं हा आपला अधिकार आहे. तर माझ्यासोबत सध्या बरीच लोक आहेत, आपण त्यांचा सुद्धा मनातला कौल जाणून घेणार आहोत. सय्यद अब्बास जी मेरे साथ है. सर, आपको कौन लगता है, अकोला का खासदार कौन बनेगा?
हमारे हिसाब से तो प्रकाश साहब बनने को ना, कि उनका जो मिजाज है, उनका जो स्वभाव है, बहुत अच्छा है सबके लिए और सबके लिए, सबके साथ और सबके साथ में रहते हो. कोई धर्म, कोई जात कुछ नहीं उनके लिए, सबको एक सरीका देखते हो और हमारे हिसाब से तो प्रकाश साहब ही बनने को ना.
तो साहेब जब आएंगे तो क्या विकास होना आपको अकोला में?
अगर साहब अगर आ गए तो हमारा हर सबकी मसले सॉल्व हो जाएंगे, पानी के, नल के, रोड के, नाले के, जो हमारे गली में गंदगी रहती, ये सब दूर हो जाएंगी अगर प्रकाश साहब अगर आते हैं तो.
और एजुकेशन के बारे में, शिक्षा?
शिक्षा के लिए यहाँ पे जो स्कूल की जो मरम्मत जो खराब हुई है, वो भी सब दुरुस्त हो जाएगी और उसके बाद में जो बच्चों के लिए ग्राउंड व्राउंड नहीं है कुछ खेलने के लिए, वो भी सब हो जाएगा. सिर्फ अगर प्रकाश साहब अगर आते हैं तो ये सब काम हो सकता, वो नहीं अगर आए तो कुछ भी नहीं हो सकता.
अशाच सगळ्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत आणि इतरही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत या कार्यक्रमाच्या माध्यमातून. लोकसभा महासंग्राम, उत्सव लोकशाहीचा.
करेंगे. आपको कौन लगता है अकोले के अंदर खासदार होना चाहिए करके इस बारे में?
इस दफा यहाँ पर कांग्रेस का खासदार होना चाहिए अभय पाटिल. अभय पाटिल जो है पढ़ा लिखा और अच्छा उम्मीदवार है. इसको कभी आप कभी ये उम्मीदवार काम कर सकता है अकोले का विकास.
आपको ऐसा क्यों लगता है कि अभी कांग्रेस की जो विकास कर सकते हैं करके?
84 से बीजेपी आ रही है, लेकिन अकोले का कोई विकास नहीं हुआ. और बाला साहब अम्बेडकर जो इलेक्शंस लड़ते, आज वो 12 साल 12 टर्म से जो है 11 दफा इलेक्शन लड़ चुके हो. उनके आने से अकोला जिले के अंदर जातिवाद आया. और दूसरी बात ये है कि यहाँ पर जो मुस्लिम समाज है वो 100 यानी 80% जो है पंजे के साथ में है, अभय पाटिल के साथ में है, क्योंकि अभय पाटिल आएंगे तो अकोला शहर का विकास होगा.
और अपने साथ में कुछ नागरिक जुड़े, अपन उनसे भी प्रतिक्रिया जानने की कोशिश करेंगे. आपको कौन लगता है अकोले के अंदर खासदार, किसको देखना चाहते हो आप?
डॉक्टर अभय पाटिल सर.
ऐसा क्यों लगता है आपको कि वही आएंगे?
ऐसा इसलिए क्या जो भी है एजुकेशन वाला आदमी है, पढ़ा लिखा आदमी है और उनको कोई समाज से किसी से कुछ लेना देना नहीं पड़ता. उनको सिर्फ और सिर्फ अकोले के अंदर विकास चाहिए, पूरे जिले में विकास चाहिए और कुछ नहीं.
तुम्हाला आपण महिलांचे काय प्रश्न आहेत, त्यांना काय वाटतं हे सुद्धा जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी ताई, तुमचं नाव?
उमा शर्मा.
उमाताई, मला एक सांगा, अकोल्यामध्ये महिलांची सुरक्षितता आहे?
बिलकुल आहे.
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 अकोल्याचा विकास झालाय?
बिलकुल झालेला आहे.
मग यावर्षी काय वाटतं, कोण होणार खासदार?
ह्या वर्षी खासदार आम्ही अनुप धोत्रे यांना पाहण्याचे इच्छुक आहो आणि ते निवडून येतील असे आमचे मत.
पण एकीकडे तर ते दुसऱ्या दोन गावी गेल्यानंतर आम्ही अशी पण चर्चा ऐकली की लोकांनी त्यांना थांबवलं आणि घराणेशाहीविषयी बोलतात, याविषयी काय वाटतं?
नाही, हे लोकांचे मत आहे. लोक म्हणतात काही, पण मत ज्या दिवशी मत देण्याचं टाईम येते त्या दिवशी लोक जे आहेत आपल्या मनातले जे मत आहे ते योग्यरित्याच निवडून मत करतात. तर मला निश्चित वाटते की अनुप धोत्रे यांचा विजय निश्चित आहे आणि होणारच आहे.
तुम्हाला काय वाटते ताई, अनुप धोत्रे अकोल्याचे खासदार होणार?
हो, बिलकुल.
बरं, अनुप धोत्रे निवडून आल्यानंतर महिलांचे प्रश्न आणखी जे आहेत ते सुधारणार?
बिलकुल.
काय काय विकास होईल अकोल्याचा अनुप धोत्रे आल्यानंतर आणखी?
आणखीन जे आतापर्यंत विकास झालेला आहे त्याच्यापेक्षा डबलच होणार आहे, डबल विकास होणार आहे.
पण एकीकडे लोक म्हणतात की अकोल्यापेक्षा अमरावती फार सुधारलेलं आहे, अजूनही अकोला भकास आहे, त्याविषयी काय बोला?
नाही नाही नाही, असं काहीच नाही आहे. ते आपापल्या धारणा आहेत, बोलायचं तरीका आहे ते, अजून बाकी काहीच नाही.
म्हणजे तुमच्या मते अकोल्याचा खासदार
अनुपदादा धोत्रे.
अकोल्याचा खासदार अनुपदादा धोत्रे असं म्हणणं आहे. आणखी माझ्यासोबत ताई, ताई तुमचं नाव प्लीज?
कोमल रामटेके.
कोमल ताई आहे. कोमल ताई, मला एक सांगा, अकोल्यामध्ये प्रायव्हेट शाळा आहेत आणि देशपातळीवरही सगळ्या गोष्टी ज्या शिक्षणाचं आहे, शिक्षण फार महाग झालं आहे. तुम्हाला वाटतं शिक्षण महाग आहे एक पालक म्हणून?
नाही.
शिक्षण महाग नाही आहे, पण पालकांचं तर खूप मोठी समस्या आहे की शिक्षण फार महाग झालं आहे.
आपले लेकरं तसे शिक्षण करत आहे ना.
म्हणजे कशा प्रकारचं करत?
म्हणजे आपले लेकरं शिकतच आहे म्हटलं तर मग पालकांसाठी कशाला महाग होणार आहे?
पण मग आता जे ग्रामीण भागातली समस्या आहे, म्हणजे आता तुम्ही जर नोकरीवर असाल तुम्ही 35,000 भरू शकता, 40,000 भरू शकता वार्षिक फी. ग्रामीण भागातल्या मुलांचं काय?
नोकरीवाले भरू शकतात, म्हणजे प्रायव्हेटवाले ते नाही भरू शकत ना.
मग तुम्हाला काय वाटतं, अकोल्यामध्ये जेवढे जिल्हा परिषद शाळा आहे किंवा ग्रामीण भागाला जे मुलं आहेत ते खरोखर योग्य वातावरणात शिक्षण घेऊ शकत आहे अजूनही?
त्यांच्यासाठी आपली ग्रामीण शाळा. हो, घेत आहे.
घेत आहे. बरं, तुम्हाला काय वाटतं खासदार कोण होणार?
आपलं धोत्रे सर.
पूर्ण नाव काय?
अनुप सर धोत्रे.
अनुपदादा धोत्रे. आणि अनुपदादा आल्यानंतर या शिक्षण प्रणालीचा विकास होणार?
होणार.
होणार,
100% होणार.
100% होणार असं म्हणणं आहे. आणि सगळ्यांचा सूर आता येतोय की अनुपदादा धोत्रे होणार अकोल्याचा खासदार. तिरंगी लढत आहे, डॉक्टर अभय पाटील, अनुप धोत्रे आणि ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर अशी तिरंगी लढत आहे. चुरशीचा सामना आहे आणि बऱ्याच स्तरातून थेट प्रतिक्रिया येत आहेत. आणि पश्चिम विदर्भातील अग्रगण्य न्यूज चॅनल RRC नेटवर्कचा सुद्धा तोच प्रयत्न आहे की जनमानसाच्या थेट प्रतिक्रिया थेट तुमच्यापर्यंत पोहोचवणं. माझ्यासोबत आणखी एक ताई आहे. ताई, सगळ्यात आधी तर अकोल्याचा खरंच विकास झाला आहे?
अकोल्याचा विकास झालेला आहे आणि जनतेवर पण अवलंबून आहे. सत्ता जर आपली असली तर आपण आपल्या समस्या मांडू शकतो आणि त्याचा जनतेने पुरेपूर फायदा करून घ्यावा.
सत्ता जर आपली असली तर आपण समस्या मांडू शकतो आणि फायदा करून घ्यावा. परंतु मी तुम्हाला प्रश्न विचारले की अकोल्याचा विकास झाला आहे तर विकास झाला असेल काय विकास झालेला आहे?
विकास झालेला आहे ना. आता जी आपण कोणती पण समस्या केली तर समाजासमोर किंवा आपल्या पक्षासमोर मांडली तर त्याच्यावर लगेच अंमलबजावणी केल्या जाते, ॲक्शन घेतल्या जाते. हा विकास आहे माझ्या मते.
आणि अकोल्यामध्ये उड्डाणपूल झाला आहे, रस्ते पक्के आहेत असं पण लोक सांगतायत, तर पण काही अवघ्या काही दिवसातच उड्डाणपुलाची जी गतावस्था आहे ती अकोलेकरांसमोर आहे आणि अकोलेकरांचं म्हणणं आहे की ती फार मोठी समस्या आहे. याविषयी काय बोलाल?
हो, ती समस्या आहे, पण याच्याकडे पण यापुढे लक्ष दिल्या जाईल अशी खात्री आहे.
आणि अकोल्याचा खासदार
बघूया. अनुप संजय दादा धोत्रे.
अनुप संजय दादा धोत्रे अकोल्याचा खासदार होणार अशी महिला वर्गातून प्रतिक्रिया येत आहेत. आपण आणखीही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, त्यासाठी बघत रहा लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा. पल्लवी डोंगरे RRC न्यूजसाठी कॅमेरा पर्सन मुकेश डोकेसोबत. बघत रहा RRC network, सेवा आमची करमणूक तुमची.
मागील 30 वर्षापासून भाजपचे उमेदवार निवडून आले. दिल्लीमध्ये आणि महाराष्ट्रात सुद्धा त्यांचं शासन होतं, परंतु या अकोला जिल्ह्याला एक खेडं बनवून टाकलेलं आहे. अकोला जिल्ह्याच्यासाठी विकासात्मक केंद्र शासनाकडून मोठे उद्योग येऊ शकले नाहीत. जे उद्योग सावत्रा मिल, मोहता मिल आणि बिर्ला उद्योग जे चालू होते त्याला बंद पाडण्याचा पूर्ण सपाटा भाजप खासदार आमदारांनी लावून त्या शासन जमिनी हडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याविरुद्ध काँग्रेसतर्फे माझी इंटकच्या माध्यमातून आम जनतेला एकच प्रश्न आहे की तुम्हाला लोकसभेचा उमेदवार कोण हवा? अकोला जिल्ह्याचा विकास करावयाचा असेल तर तुम्हाला एक जो सुशिक्षित आहे आणि आज एक डॉक्टर आहे असा उमेदवार काँग्रेसतर्फे इथे दिल्या गेला आहे डॉक्टर अभय पाटील यांच्या माध्यमातून, ज्याला विकासाबद्दलची थोडी चुणूक आहे, कारण त्यांनी आज अकोल्यात आयकॉन जे एक मेडिकल हब उभं केलेलं आहे त्या माध्यमातून आरोग्याविषयी त्या प्रश्न सोडवण्याचा फार मोठा उपक्रम त्यांच्या माध्यमातून चालवला गेला. आगामी काळात लोकसभेत अगर त्यांना निवडून दिल्यास मतदार बंधूंना इथे अकोला जिल्ह्यात मोठे उद्योग आणण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून होऊ शकेल.
मागील 2014पासून केंद्र शासन असो, महागाईबद्दल कुठलाच निवाडा केलेला नाही. महागाई भरमसाठ वाढलेली आहे. आज या अकोला जिल्ह्याच्या शैक्षणिक बाबीबद्दल विचार केला तर इथे कॉलेज वगैरे सगळे मोठे आहेत, परंतु चांगलं शिक्षण मिळवण्यासाठी आपल्या येथील पाल्य विद्यार्थ्यांना राजस्थानमध्ये इंजिनिअरिंगसाठी जावं लागतं, पुणे, मुंबई इकडे जावं लागतं. आणि आज अकोला जिल्ह्यात अशी स्थिती झालेली आहे की जवळपास 2 ते 3 हजार विद्यार्थी हे पुन्हा मुंबईत शिफ्ट झालेले आहेत. या अकोला जिल्ह्याला मागील 35 वर्षापासून एकही नवीन उद्योग आलेला नाही किंवा कुठल्याच प्रकारचं विकासाचं नाव भाजप शासनाने केलेलं नाही. उलट कॉर्पोरेशनचा प्रश्न घेतला तर कॉर्पोरेशनमध्ये भरमसाठ टॅक्स वाढवलेला आहे आणि तो टॅक्स वसूल करण्यासाठी या प्रशासनाने भाजपच्या दडपणाखाली जो स्वाती कन्स्ट्रक्शनच्या नावाला म्हणजे त्याला टॅक्स वसूल करण्याची जी परवानगी दिली, तो टॅक्स ते पूर्णतः वसूलसुद्धा करू शकून नाही राहिले. पण जो टॅक्स वसूल करतात त्यातला 8.49% त्यांना ते कमिशन देऊन राहिले. हे प्रशासन एकीकडे महानगरपालिका 650 कोटींनी डिफिशियंट बजेटमध्ये आहे, परंतु तो कर वसूल करून फक्त टॅक्स वसूल करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टराला फायदा कसा होईल हे भाजप शासनाकडनं दिसून येते. अकोला जिल्ह्याच्या इतरत्र बाबीबद्दल अगर विचार केला तर आम्हाला आठवते की मागील नगराध्यक्ष स्वर्गीय विनयकुमारजी पाराशर यांचं नाव अकोल्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात वेळोवेळी घेतात, कारण त्यावेळेसचा जो काळ होता परमपूज्य आबासाहेब खेडकर साहेब असोत, नानासाहेब सपकाळ असोत, मधुसूदनजी वैराळे असोत, या सर्वांनी विकासाच्या दृष्टीने ज्याप्रमाणे मधुसूदनजी वैराळे साहेब यांनी आज अकोला जिल्ह्यात त्यावेळेस रेल्वे वॅगनचा कारखाना आणण्यासाठी प्रयत्न केला, परंतु भाजपचे खासदार मग ते भाऊसाहेब फुंडकर असोत किंवा वसंतरावजी आपल्या किंवा संजयभाऊ धोत्रे असोत, यांच्या या लोकसभा काळात एकही कारखाना आणण्याचा प्रयत्न भाजप प्रशासनाने केला नाही, भाजप सत्ताधाऱ्यांनी केला नाही. अगर आणलं असेल तर ते एक कृषी विकास केंद्र फक्त स्वतःपुरतं विकास करण्यासाठी, तिथे शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा फायदा होतो की नाही हा प्रश्न आम जनतेसमोर, शेतकऱ्यांसमोर आहे. अकोला शहराचा विमानतळाचा प्रश्न वेळोवेळी काढतात, आज अकोला शहरात विमानतळ पाहिजे अशी भावनाही असेल, पण त्या याच्यातून अकोला जिल्ह्यात काही फार मोठा विकास होईल असं वाटून येत नाही. कारण आजूबाजूच्या ज्या भूखंड आहेत विमानतळाचे, ते सर्व या भाजप सत्ताधाऱ्यांचे आहेत आणि त्यांना त्या जमिनीचा मोबदला कसा चांगला मिळेल यासाठी त्यांना फक्त विमानतळ हवं. आज अकोल्यातून मुंबईला जायचं असेल तर आज संध्याकाळी 6 वाजता, 8 वाजता ट्रेन जाते आणि सकाळी 6 वाजता तिथं आम्ही पोचतो. दुसऱ्या दिवशी दिवसभर काम करून परत आम्ही अकोल्याला येऊ शकतो. मग इथे विमानतळ झालं तर त्याचा फार मोठा फायदा उद्योगाला होईल असं मला वाटत नाही. अकोला जिल्ह्याचा असदगडचा प्रश्न घेतला, असदगड एकेकाळी अकोला जिल्ह्याचा एक किल्ला, पुरातन काळातील एक प्रसिद्ध असा किल्ला होता, जिथे बगीचा होता, तिथे अकोल्यातील शहरातील लोक संध्याकाळच्या वेळेस आपली करमणूक करत होते जाऊन. आज करमणुकीचं काळ या विनयकुमारजींच्या वेळेस गांधी जवाहर पार्क, नेहरू पार्क असे पार्कमध्ये जाण्याची व्यवस्था, जाण्याची करमणुकीची व्यवस्था होत होती. परंतु दुर्दैव आहे, मागील 20-25 वर्षापासून भाजप प्रशासनाने अकोला शहराचा विकासासाठी विचार केला नाही.